उचलली जीभ लावली टाळ्याला. म्हणजे आपण कसलाही विचार न करता काहीतरी कॉमेंट करतो, कोणाविषयी काहीतरी बोलतो किंवा नको तिथे बोलतो, आपल्याला काही कळत नसताना बोलतो, आपला काही संदर्भ नसताना बोलतो, आपल्याला बोलायचं असतं म्हणून बोलतो. इतके सगळे त्यातनं अर्थ निर्माण होतात. पण त्यातला खरा अर्थ काय आहे तर आपण बोलण्यापूर्वी विचार करत नाही. म्हणजे आपलं बोलणं कोणत्या संदर्भात आहे, कोणाला उद्देशून आहे, काय आहे, त्या बोलण्याचा विषय काय आहे, त्या विषयात आपल्याला प्रावीण्य आहे का, त्याच्याशी आपलं काही म्हणणं आहे पण त्या म्हणण्याला काही अर्थ आहे का, आणि आपल्याला समजा जरी आपला अनुभव कथन करायचा असला, शेअर करायचा असला तरी तो आधी आपण मनामध्ये तो रुजला आहे का, त्याचं काही आपण व्यवस्थापन केलंय का, असं काहीच न करता आपण बोलणं. कधी कधी हे बोलण्यावरच थांबतं असं नाही, तर अविचारानं कृती देखील होते. मग त्याला आपण म्हणतो की हा माणूस अविचारी आहे. म्हणजे बहुतेक वेळेला आपल्याला म्हणायचं असतं की तो अविचारानं काहीतरी ॲक्शन घेतो. मग आपण जे कृती करत असतो, ज्याला आपण अविचाराने म्हणतो, त्यामागची प्रेरणा कोणती? म्हणजे आपण एखादी कृती करतो आणि आपण ती केली याचं भान केल्यानंतर होतं, त्याला आपण अविचार असं म्हणतो.